योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे मी पहिल्याच दिवशी सांगितलं या केस मध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही कुठल्याही प्रकारची हयगाय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा प्रयत्न आमचा असणार लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीसशे जण महिला ज्या आहेत सरकारी योजना सरकारी सरकारी काम करतात त्या कर्मचारी आहेत लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत त्यातना जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत की जे शस्त्र परवाने दिले गेले हगवणे कुटुंबियाला त्यात मोठा घोल जो आहे तो झाला आज पुन्हा एक बातमी आली की पत्ते बदलले गेले ते स्वतः मामा आहेत या सगळ्या प्रकरणात अधिकार देखील काढून घेतलेत असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे आणि दुसरं कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये

नक्की निश्चितपणे लवकरात लवकर होतो सर मला सर सहाशे पेक्षा जास्त वेपनच्या परवानगी तिला आतापर्यंत दिले गेले गेले दोन वर्ष तीन वर्षामध्ये पुणे पोलिसांनी असं आहे की ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल सर तुम्ही